नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता सुजित कुमारला भेटून घरी आलेला असतो. तेव्हा निरूपा मात्र इकडे आतुरतेने पंकजची वाट बघत असते. काय बोलला असेल सुजित कुमार, काय म्हणाला असेल, पैसे देईल ना आपल्याला, हा विचार तिच्या डोक्यात येत असतो. तेवढ्यात आता दरवाज्यातनं पंकज येतो. त्यावर निरूपा घाईघाईत पंकजला विचारू लागते, अरे पंकज, काय बोलला सुजित कुमार, द्यायला तयार आहे ना तो आपल्याला लिलावाचे पैसे, उरलेले पैसे आपलेच आहे ना? पंकज मात्र मुद्दामून आता चेहरा पाडून आपल्या मम्माला म्हणू लागतो, नाही ग मम्मा, सुजित कुमार असं नाही म्हणाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय तो नाही म्हणाला, मग काय म्हणणं आहे त्याचं, काय बोलला तो? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा, जेव्हा घराचा लिलाव होणार आहे ना तेव्हा तो सुजित कुमार उरलेले पैसे आपल्यालाच देणार आहे आणि मग त्या पैशातनं आपण three B H K with टेरेसचा flat घेऊया आणि त्यानंतर राहिलेल्या पैशात मी बिझनेस उभा करू शकतो मम्मा, असे म्हणून आता आनंदाने उड्याच मारू लागतो. निरूपाला तर काय करावं काही सुचत नाही. ती आता जोरजोरात हसू लागते. तेवढ्यात पंकज लागतो, मम्मा अगं हळूहळू, ही गोष्ट घरात कुणालाही कळता कामा नये, नाहीतर हे घर जाणं अवघड आहे. त्यामुळे प्लीज मम्मा आनंद जरा कमी, शांत हो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलतोय पंकज, पण आता या घराचा लिलाव व्हायलाच पाहिजे. या घराचा लिलाव झाला की आपलं स्वप्न पूर्ण होईल. आपण दुसऱ्या नव्या घरात जाऊ आणि त्या फुलवानी आणि सत्याला रस्त्यावर आणू, आपल्यामध्ये घ्यायचं नाही हा. तेव्हा पंकज मला लागतो, अगदी बरोबर मम्मा, अगं आपण मस्त three B H K with टेरेसचा flat घेऊ, मस्त तिकडे आनंदाने राहू आणि उरलेल्या पैशात मी आणि देविका बिझनेस करे ना मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो बघूया तेव्हाचं तेव्हा. आता त्या दोघांचं हे बोलणं किचनमध्ये आलेल्या सत्याने सगळं ऐकलेलं असतं. सत्या मात्र खूपच भडकतो. तो रागाच्या भरातच आता म्हणू लागतो, ए फुसक्या, अरे काय बोलायलाय तू, तुझ्या गटार तोंडातनं हे काय काढायलाय तू, म्हणजे तुम्ही हे घर विकून कशी मजा मारायची याचा विचार करतायत. अरे लाज नाही वाटत का तुम्हाला? हे घर वाचवण्यासाठी मी दिवस एक रात्र एक करायलोय आणि तुम्ही घराचा लिलाव होण्याची स्वप्न बघताय, लाज नाही वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैसा पनोती, हे घर माझं आहे आणि या घराचं काय करायचं काय नाही करायचं ना हे माझं मी बघून घेईल, तुला मध्ये पडायची गरज नाही. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए निरूपा, तू जे स्वप्न बघते ना घराचा लिलाव करण्याचं, ते स्वप्न मी कधीभी पुरं होऊ देणार नाही हा. तेवढ्यात आता मीरा आलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कारण हे घर म्हणजे माझ्या बापाचा अभिमान आहे, त्यामुळे निरूपा हे घर विकलं देऊ जाणार नाही हं. हा सत्या जित्ता आहे ना तोपर्यंत या घराचा लिलाव होणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, कसं वाचवणार आहे तू? अरे सांग ना, कसं वाचवणार आहे हे घर? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं लाज वाटायला पाहिजे तुला. खरं तर ना हे घरावर कर्ज तू काढलंय, कारण तुला या बबड्याचं लग्न करायचं होतं आणि ती बबडी लाली पावडरवाली तिचं पार्लर उघडं करायचं होतं ना. अगं तू या दोघांसाठी हे घर गहाण ठेवलं ना, पण आता लवकरात लवकर पैसे भरा, नाहीतर बघ निरूपा, लवकरात लवकर हप्त्याचे पैसे भर आणि हे घर वाचव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चल हट, हे घर आमच्यामुळे नाही जाते. खरं तर तुझ्या बायकोने शब्द दिला होता ना, मी असा वेळेत हप्ता भरेल तसा भरेल, आणि नाही भरला तिने, तिच्यामुळे हे घर जातंय आणि आता या घराचा लिलाव होणार आणि हे घर विकलं जाणार म्हणजे जाणार. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए निरूपा, हे घर तुझ्या एकटीचं नाही आहे, माझ्या बापाचं पण आहे, लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मग तुझ्या बापाकडे आहे का कर्ज भरायला पैसे? असेल तर भरून टाक. तेव्हा सत्य मात्र गुपचूप बसलेला असतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही आहे ना, मग ह्या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई असं काय करायला अहो, हे घर म्हणजे फक्त घर नाही आहे, आठवणींचं मंदिर आहे आणि तुम्ही तेच विकायला निघालात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तू मला बोलायचं काम नाही आहे. खरं तर ना हे समजा तुझ्यामुळे होतंय, कारण तू डबल पनवती ना. या घरात आल्यापासनं कधी बी काय बी चांगलं झालं नाही, सगळं काही वाईटच घडत गेलंय. त्यामुळे तुझ्या पायगुणामुळे हे सगळं होतंय. आणि त्यात आता तू पनोती, हा पनोती, सगळी पनोती एक व्हायला लागली ना, दोघे एकत्र यायला लागले ना, त्यामुळे आणखीनच ग्रहण लागलंय, म्हणून हे सगळं होतंय, म्हणून आज आपलं घर जातंय. तेव्हा लगेच मीरा मला लागते, काय बोलायले सासूबाई, तुम्ही असं कसं वासू वागू शकता सांगा ना. अहो हा पण तुमचा मुलगाच आहे ना. अहो हा मुलगा तुमचं घर वाचवण्यासाठी दिवस रात्र एक करून मेहनत करून पैसे कमवायला बघतोय, काय करू या विचारात गोंधळून गेलाय आणि तुम्ही त्या मुलाला एवढं तुसडवाणी का वागवताय सासूबाई सांगा ना. अहो दोन शब्द प्रेमाने बोलून बघा त्यांच्याशी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए हा माझा पोरगा नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या मात्र निरूपाकडे बघत असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, म्हणजे जो पोरगा तुमच्यासाठी काय बी करू शकतो तो पोरगा तुमचा नाही आणि हा हा फक्त तुमचा फायदा उचलतो आणि याला प्रेम देता आणि याचा एवढा लाड करता. पण सासूबाई जरा दुसऱ्या मुलावरतीही दोन शब्द प्रेमाने बोलून बघा, प्रेम करून बघा, मग कळेल तुम्हाला तुमच्या या मुलाचं प्रेम काय ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, हा माझा पोरगा नाही म्हणजे नाही, मी कधी बी याला पोरगा मानत नाही हा. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, हा माझ्यासाठी फक्त पनोती आहे, पनोती, आमच्या घराला लागलेला पनोती. तेव्हा लगेच मीरा मला लागते, बाद झालं सासूबाई, अहो एखाद्याला एवढाही त्रास देऊ नये, का असं वागता तुम्ही? तेव्हा लगेच सत्या मला लागतो, धूमकेतू, अगं या निरूपाशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे. खरं तर निरूपा हा सत्या जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत या घराचा लिलाव मी होऊच देणार नाही. तुला जे करायचंय ना ते कर. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो तू घराचा लिलाव होऊ देणार नाही, एवढे पैसे भरणार आहे, अरे लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरुपा एकदा सत्याने सबूत दिला ना तो सबूत पाळतो सत्या. तेव्हा निरुपा म्हणू लागते, तुमच्यासारख्या लोकांच्या शब्दांना काय बी किंमत नसते, लायकी नसलेले लोक शब्द देत आहेत, चल फुट. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो निरुपा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई का वागायले असं त्यांच्याशी? तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, हो का, मी असं का वागते हा सांगत नाही तुला. अरे सत्या, तुझ्या भूतकाळाची आठवण करून देऊ का, विसरलाय का सांगू? तेव्हा सत्या मात्र आता लगेच रडू लागतो. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, थांब, तुझ्या भूतकाळात काय घडलं होतं, तू कसा जेलमध्ये गेला होता, थांब मी सांगते, तुला आठवण करून देते ना, विसरला असशील ना तू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो निरुपा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो का तोच तोच भूतकाळ उगाळत बसलाय तुम्ही, अहो त्यांना त्यामुळे त्रास होतो, पण तरीही मुद्दामून तो भूतकाळ का आठवून देताय तुम्ही, काय झालं होतं नेमकं त्या भूतकाळात? तेव्हा मीरू निरुपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुला माहिती नाही तुझ्या नवऱ्याच्या भूतकाळात काय काय घडलं होतं, तो कसा जेलमध्ये गेला होता, सांग की. अरे सत्या, तुझ्या या धुमकेतूला सांग की समजा काही भूतकाळात काय घडलं होतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, त्यांना जास्त त्रास होईल असं वागू नका. तेव्हा निरुपा म्हणू लागते, मी कुठे काय म्हणले, मी फक्त भूतकाळाची आठवण करून देते. आता मात्र सत्याला खूपच त्रास होत असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो आता रागाच्या भरातच आतमध्ये निघून जातो. त्याच्या पाठोपाठ आता मीराही आतमध्ये निघून येते. त्याच वेळेस निरुपा पंकजला म्हणू लागते, पंकज काय बी झालं तरी या घराचा लिलाव व्हायलाच पाहिजे आणि हे घर विकलं जायलाच पाहिजे, यातच आपला फायदा आहे, असे म्हणून आता पंकज आणि निरुपा दोघेही हसत असतात. तर इकडे आता सत्या रूममध्ये येतो. सत्या खूपच भडकलेला असतो. तेवढ्यात आता पाठीमागनं मीराही धावतच येते आणि लागते, अहो तुम्ही शांत व्हा बघू, चिडचिड करू नका, रागराग करू नका, सगळं काही ठीक होईल, शांत व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं चाबूक नाही का असा मिठाच्या पाण्यात तीन चार दिवस बुडून ठेवावा, भिजत ठेवावा आणि त्यानंतर तो वाळून त्या चाबकाचे फटके त्या फुसक्याला द्यावा, असं वाटायले धुमकेतू, असं मारावं ना त्याला, चांगलं फोडेपर्यंत मारावं, इतका राग आलाय मला या निरुपा आणि पंकजचा. घर विकायला निघाले, लाज नाही वाटत त्यांना? इथे घर वाचवण्यासाठी मी रात्रंदिवस एक करून पैसे जमवायचा प्रयत्न करतोय आणि ही लोक घर विकण्याची स्वप्न बघतायत, लाज नाही वाटत त्यांना? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो एक विचारू का, तुम्हाला एवढा राग घर विकताय म्हणून आलाय का तुमच्या भूतकाळाची आठवण करून दिली म्हणून आलाय?
तेव्हा सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो सांगा ना, काय घडलं होतं तेव्हा तुमच्या आयुष्यात नेमकं? जेव्हापासनं हे समद घडलंय तेव्हापासनं सासूबाई तुमचा रागराग करताय, असं काय घडलं होतं मला सांगा, मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं का जाणून घ्यायचा आहे माझा भूतकाळ? हे बघ, या सगळ्या आठवणी काढून मला अजून त्रास करून घ्यायचा नाही आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बघा, माणसाने मनात जर ओझं ठेवलं ना तर तो माणूस कधीही पुढे जाताना तो खचतच राहतो. त्यामुळे आपल्या जवळच्या माणसाला मनातलं ओझं सांगून ते कमी करू शकतो. एकदा का मनातलं ओझं कमी झालं की एकदम हलक्या हलक्यासारखं वाटेल. त्यामुळे सांगा ना, तुमच्या भूतकाळात काय घडलं होतं, मलाही ते जाणून घ्यायचे. त्यामुळे का सासूबाई तुमचा रागराग करताय, का तुम्हाला त्यांचा मुलगा मानत नाही, हे मला जाणून घ्यायचंय. काय घडलं होतं तेव्हा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं माझा भूतकाळ आहे ना, मग त्यामुळे तुला त्रास होईल असं मला वाटत नाही. हा त्रास मला होतोय ना धूमकेतू, मग कशाला ऐकायचं आहे तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, मीही जाणून घेईल तुमच्या भूतकाळात काय घडलं होतं आणि तुमचा भूतकाळ पुसून टाकण्याचा प्रयत्न करेल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आधीच माझ्यामुळे तुला खूप त्रास भोगावा लागलाय, त्यामुळे भूतकाळातली कहाणी सांगून तुला आणखीन त्रास नाही द्यायचा धूमकेतू. माझं ओझं आहे ना, माझ्या बालपणीचा भूतकाळ आहे, माझं ओझं आहे, ते सांभाळायला मी तयार आहे. माझं ओझं पाठीवरती घेऊन मी चालायला तयार आहे धूमकेतू, त्यामुळे तुला या सगळ्यात पडायची गरज नाही आहे. असे म्हणून सत्या आता कॉटवरती झोपतो. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. मीरा मात्र सत्याकडे बघतच मनाशीच म्हणू लागते, तुमच्या मानगुटीवरती हे जे काही भूतकाळाचं ओझं घेऊन तुम्ही मिरताय ना, ते ओझं लवकरात लवकर तुमच्या पाठीवरनं कसं खाली उतरायचं ना हे मी बघतेच आणि ते मी करणार. तुमच्या भूतकाळाचं ओझं मी पुसून टाकणार, असे मीरा आता मनाशीच म्हणू लागते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आणि सत्या आता ऑर्डर देण्यासाठी बाहेर आलेले असतात. सत्या मात्र खूपच गंभीर विचार करत आता रस्त्याने चाललेला असतो. सत्याचं तोंडही खूपच पडलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मी म्हटले ना तुम्हाला, एवढं टेन्शन घेऊ नका, किती चेहरा असा उतरवलाय, जरा स्माईल ठेवा की. हे बघा, आज दिवस आनंदात साजरा करा, प्रश्न उद्याचा आहे ना, घराचा लिलाव उद्या होणार आहे ना, मग उद्या काय करायचं ते ठरवूया की, आजच कशाला टेन्शन घेऊन बसलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय बोलायली, आज आपण आनंदी कसं राहू शकतो, उद्याचं टेन्शन असणारच ना, एवढे पैसे कुठनं जमा करायचे, काय करायचं याचं टेन्शन नाही येत का धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, समदं खरं आहे तुमचं, तुम्हाला आपलं घर वाचवायचं आहे, त्यासाठी तुम्हाला पैसे जमा करायचे, पण आजचा दिवस असा दुःखात घालून काय उपयोग, उद्याचं उद्या बघूया, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू पण ना काय पण बोलते, कसं शक्य आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आहे की नाही, मग मला माहिती आहे आपण नक्की काहीतरी मार्ग काढूया, त्यामुळे तुमच्याही चेहऱ्यावरती स्माईल आली पाहिजे, हसा बघू. आता लगेच सत्या हसू लागतो. तेव्हा मीरा आपल्या मोबाईल काढते आणि म्हणू लागते, थांबा थांबा एक मिनिट, स्माईल करा, मी तुमचा ना एक स्माईलवाला फोटो काढून घेते. असे म्हणून सत्या आता स्माईल करू लागतो. मीरा पटकन आपल्या मोबाईलमध्ये सत्याचा फोटो काढते आणि सत्याला दाखवते आणि मला लागते, बघितलं स्माईल केल्यानंतर तुम्ही किती छान दिसता, अशी स्माईल ठेवत जा, नका टेन्शन घेऊ, आपण नक्की काहीतरी करू. असे म्हणून आता सत्या आणि मीरा घरी निघालेले असतानाच लगेच सुजित कुमार त्यांना आडवा होतो. आता सत्या आणि मीरा दोघेही रागाने सुजित कुमारकडे बघू लागतात. त्याच वेळेस ते बाजूने निघून जायला पाहतात तर सुजित कुमार तिकडनं सरकतो आणि त्यांना पुन्हा अडवतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए सुजित कुमार आता कशाला अडवतोय? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागते, ए मला हौस नाही तुम्हाला अडवायची, पण कसं आहे ना, उद्या घराचा लिलाव होणार आहे ना, म्हणून म्हटलं आजच वॉर्निंग देऊन ठेवावी. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए सुजित कुमार असं काही बी होणार नाही आहे, तुझा हप्ता आम्ही उद्या वेळेवर देणार म्हणजे देणार, आमच्या घराचा लिलाव आम्ही होऊच देणार नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, नाही या नाही नाही नाही, हेच सांगायला मी इकडे आलोय, उद्या मला हप्ता नकोय, मला एक रकमी माझे समदे पैसे हवे, माझ्या व्याजासकट एक रकमी मला पैसे हवेत म्हणजे हवे, आणि ते पैसे मला नाही दिले तर उद्या तुमचं घर विकलं जाणार, त्या घराचा लिलाव होणार. आणि मीरा, अगं मी तुला कितीदा म्हणत होतो, अगं माझ्याशी लग्न कर, महालात राहिली असती, सुखाने राहिली असती, अशी पैशात खेळली असती, पण नाही, तू या भिकाऱ्याचा हात धरला आणि आता अशी रस्त्याने भटकते. आता बघ उद्या तुमच्याकडे एवढे पैसे येणारच नाही, त्यामुळे तुमचं घरही तुमच्यापासून जाणार. एक तर एक रकमी माझे पैसे देऊन टाका, नाहीतर तुमचं घर माझ्या नावावरती करून टाका. तुमच्याकडे आता दोनच ऑप्शन आहे, त्यातून काय निवडायचं आहे ते तुम्ही ठरवा. हे सांगण्यासाठी तर मी इकडे आलोय ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, सुजित कुमार. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी जे बोलतो ना ते करून दाखवतो, एक रकमी पैसे द्या नाहीतर घर नावावर करा. असे म्हणून सुजित कुमार तिथनं निघून जातो. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, हे समजा ना त्या निरूपा आणि फुसक्यामुळे होतंय, त्या दोघांना पैशाची हाव लागली ना, म्हणून त्यांनीच या सुजित कुमारला असं करायला सांगितलं असणार आहे, नक्की त्या दोघांनीच काहीतरी केलंय, सोडणार नाही मी त्या दोघांना. असे म्हणून धावतच सत्या आता घरी निघालेला असतो. मीरा आता सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस इकडे आता पंकज रूममध्ये आंघोळीसाठी टॉवेल घेऊन उभा असतो, पण देविकाचं काही अजून आवरलं नाही. तो देविकाला जोरजोरात आवाज देत म्हणत असतो, अगं देविका आवर की पटकन, मलाही तयार व्हायचंय. तेवढ्यात आता सुजित कुमारचा पंकजला फोन येतो. आता सुजित कुमारचा फोन येताच पंकज खूपच खुश होतो. तो जोरजोरात देविका आणि मम्माला आवाज देऊ लागतो. निरूपा पटकन पंकजच्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, काय झालं पंकज, अरे कशाला बोलवत होता? तेव्हा पंकज लागतो, अगं मम्मा, अगं बघ ना, सुजित कुमारचा आपल्याला फोन येतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मग वाजतोय तर उचल ना, स्पीकरवरती ठेव पटकन, काय म्हणतोय ऐकूया. तेव्हा लगेच आता पंकज पटकन फोन उचलतो आणि स्पीकरवरती ठेवतो आणि म्हणू लागतो, हा सुजित कुमार सरजी बोला ना, अहो कशासाठी फोन केला? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता तुमच्या घरामध्ये मोठा बॉम्ब फुटणार आहे, फुसकन नाही या, ठॉय ठॉय. तेव्हा लगेच आता पंकज आणि निरूपाला तर काही समजत नाही, बॉम्ब फुटणार आहे पण कसा आणि काय होणार आहे? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, तुमचं स्वप्न आहे ना थ्री बी एच के उड टेरेसच्या फ्लॅटमध्ये जाण्याचं, मग ते स्वप्न करू पूर्ण करण्याचं एक पाऊल मी पुढे टाकलंय बरं का, आणि ते पाऊल टाकल्यामुळे आता तुमच्या घरात मोठा अटुंबाम फुटणार आहे, त्यामुळे तुम्हाला सावध व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच आता पंकज आणि निरूपाला नेमकं समजत नाही, सुजित कुमारला काय म्हणायचं आहे, कसला बॉम्ब फुटणार आहे, काय होणार आहे आपल्या घरात. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. आता दरवाजात सत्या येताच आता सत्या जोरजोरात निरूपा, पंकज आणि बबडी या तिघांनाही जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेवढ्यात आता तो आवाज फोनवरती सुजित कुमारने ऐकलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आला ना धमाका फुटला ना, बॉम्ब फुटला ना, मी म्हटलं होतं ना, मी अशी ठिणगी टाकली, एक पाऊल उचलताच तुमच्या घरात आता धमाकाच होणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो झाला झाला, चला पटकन बाहेर, असे म्हणून आता पंकज आणि निरूपा पटकन फोन बंद करून बाहेर येतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए लवकर येताय की नाही का आतमध्ये येऊ तुमची गाठ घ्यायला? तेवढ्यात लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, ए पनोती कशाला आरडाओरडा करतोय, कशाला बोलावलं इकडे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा हे घर गहाण टाकून तू कर्ज काढलंय ना, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी ती लाली पावडरवाली बबडी नाही आली का, नाही आली का? तू हे कर्ज काढून पंकजचं लग्न केलं, तिचं पार्लर खोलून दिलं ना, निरूपा ब्युटी पार्लर, त्यामुळे आता तिला सांग तिच्या पार्लरमधनं पैसे दे, नाहीतर या तुझ्या फुसक्याला कुठनंही पैसे आणायला सांग, पण आता त्या सुजित कुमारचे एक रकमी व्याजासकट सगळे पैसे भरायचे. जर हे घर विकलं गेलं ना निरूपा तर बघ मी तुम्हाला सोडणार नाही, त्यामुळे उद्याच्या उद्या काय बी करून समदे पैसे भरायचे म्हणजे भरायचे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए तुला काय करायचंय रे, नाही भरणार आम्ही पैसे, होऊ दे ना घराचा लिलाव, काय करायचंय तुला?
तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा, हे घर म्हणजे माझ्या बापाचा अभिमान आहे, माझ्या बापाचा जीव की प्राण आहे, त्यामुळे हे घर विकता कामा नये. जर असं घडलं ना निरूपा, बघ तुझ्या फुसक्याला आणि या फुसकीला सोडणार नाही मी, बोलव की तुझ्या त्या फुसकीला. तेव्हा लगेच आता देविकाही रूममधनं बाहेर आलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता तुला ही शेवटची वॉर्निंग, कुठनंही पैसे जमा कर आणि सुजित कुमारचे समधे पैसे भरायचे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुला काय करायचंय रे, हे घर माझं आहे, त्या घराचं मी काय बी करू, विकू नाहीतर काही बी करू, तुला काय करायचंय? तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा हे घर माझ्या बापाचं पण आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरं तर ना आज जे काही घडायलंय ना ते तुमच्या दोघांमुळे घडायलंय, एवढं लक्षात येतंय का तुमच्या? हे समधी वेळ तुमच्यामुळे आली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाद झालं निरूपा, अगं कर्ज तुम्ही काढलं, तुम्ही लोकांनी मजा मारली ना, पण तरी बी आम्ही ते कर्ज भरायलोय, कारण हे घर वाचवावं म्हणून. पण नाही, तुम्हाला त्याची किंमतच नाही आहे ना, त्यामुळे सतत आम्हाला टोमणे मारत असते, बोलत असते, जणू काही ते पैसे घेऊन आम्ही पळूनच गेलो होतो. तुझा हा बबड्या फुसक्या चोर कुठला, एवढे पैसे उधळलेत ना त्याच्यावरती, मग आता त्याला गुमानं पैसे भरायला सांग, नाहीतर बघ तुझ्या या फुसक्याला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए सत्या तुला काय करायचंय रे, विकायचंय आम्हाला घर, आणि हे घर विकून आम्ही नवीन फ्लॅट घेणार आहे आणि तिकडे राहायला जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर विकल्यानंतर तू आणि तुझी ही बायको रस्त्यावरती येणार आहे. तेव्हा सत्या मला लागतो, हे असं होऊच शकत नाही निरूपा, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या काय बी करून तुम्हाला पैसे भरावेच लागणार म्हणजे भरावेच लागणार, असे म्हणून सत्या आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस निरूपा आता पंकज आणि देविकाला म्हणू लागते, काय बी झालं तरी या सत्या आणि मीराला हे घर वाचू द्यायचं नाही, या घराचा लिलाव व्हायलाच पाहिजे, आणि एकदा का हे घर विकलं की आपल्याकडे बक्कळ पैसा येणार आणि त्यानंतर मग आपण वेगळे होणार, या सत्या आणि मीरापासनं आपण कायमचे वेगळे होणार, असा आता पंकज, देविका आणि निरूपाचा प्लॅन असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते सत्याला मात्र खूप टेन्शन आले असतो, तो रडत असतो. तेव्हा धूमकेतू त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस सत्या म्हणतो, धूमकेतू अगं कसं वाचणार आपलं घर, आता तूच बघ ना आपल्याकडे पैसेही नाही आहेत. तेव्हा मीरा आता कपाटातनं काही दागिने काढते. आता आजीने प्रत्येक सणाच्या वेळेस तिला काही ना काही दागिना सोन्याचा दिलेलाच असतो. आता मीराकडे सोन्याच्या बांगड्याही असतात आणि तिच्या दादांची चैन असते. आता मीरा ते सगळे सोन्याचे दागिने सत्यासमोर ठेवते आणि मला लागते हे दागिने मोडा आणि यातनं किती पैसे होत आहेत ना ते बघूया आपण. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं तुझ्या दादांची शेवटची आठवण आहे, ही सोन्याची चेन तू मोडायला तयार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो माझ्या दादांची चैन जर आपल्या बाबांच्या कामी येत असेल ना तर ती मी खुशी खुशीत मोडायला तयार आहे. माझे बाबा म्हणजेच माझ्यासाठी माझे दादा आहेत ना, त्यामुळे त्यांच्यासाठी मी काय बी करायला तयार आहे. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तर इकडे आता पंकज, देविका आणि निरूपा तिघेही आता सुजित कुमारला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काळजी करू नका, तुमच्या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एकदा का कधी हा लिलाव होतोय आणि उरलेले पैसे आमच्या हातात येत आहे ना, असं झालंय. पण मात्र आता सुजित कुमार घराचा लिलाव होईपर्यंत पंकज आणि निरूपाचा कसा फायदा घेणार आणि लवकरच त्यांना कसं रस्त्यावरती आणणार ना हे आपल्याला बघायला मिळेल. पण या सगळ्यातून सत्या आणि मीरा कसा मार्ग काढणार आणि आपल्या बापाचा स्वाभिमान आणि घर कसं जपणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.